ग्रामदैवत जंदीसो ब्रान्सो उर्सानिमित्त येणाऱ्या समस्त भाविकांचे व ग्रामस्थांचे सहर्ष स्वागत व गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सर्व सदस्य, माजी तालुका पंचायत सदस्य, माजी जिल्हा परिषद सदस्य, पाणी पुरवठा व स्वच्छता समिती, जलजीवन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य, सर्व ग्रामपंचायत कर्मचारी, मुजावर ट्रस्ट व परिवार व ग्रामदैवत जंदीसो ब्रान्सो उरूस समिती सदस्य व ग्रामस्थ कबनूर. आपण CCTV कॅमेऱ्याच्या नजरेत आहात याची दक्षता घ्यावी. भाविकांना विनम्र सूचना, देवदर्शन शांततेने व रांगेत घ्यावे. उर्सामध्ये लहान मुलांना सांभाळा, चोरांपासून सावधान. महिलांनी आपले दागिने व मौल्यवान वस्तू सांभाळा. मदतीसाठी उरूस व पोलिसांशी संपर्क साधावा. प्रत्येकाने घरी एक झाड लावा. वैयक्तिक शौचालय बांधा. घर व परिसर स्वच्छ ठेवा. आपला घरफाळा व पाणीपट्टी रक्कम भरून ग्रामपंचायतीला सहकार्य करा. लेक वाचवा, लेक जगवा. पाणी जपून वापरा व उकळून व गाळून प्या.
ख्वाजा मेरे ख्वाजा, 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 दिल में समा जा, ख्वाजा समा जा. शाहों का शाह तू, अली का दुलारा.